नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बघू शकता इथे दाल बाटी बनवलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने भाजीपोळीला खूप छान असा हा ऑप्शन आहे. तर बनवायलाही अगदी सोपी आणि खायलाही अतिशय चविष्ट. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. इथे बारीक रवा होता माझ्याकडे आणि व्यवस्थित हे मळून घेतलेलं आहे मी. त्याला मी अर्धा तास रेस्ट दिलेली आहे. तर व्यवस्थित प्लॅटफॉर्म क्लीन करून यावरच मी मोठी पोळी अशी लाटून घेणार आहे. तर याला भिजू द्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये कणिक मळताना थोडासा ओवा आणि मीठ, थोडंसं तूप ॲड केलेलं आहे मी. तर इथे बघू शकता सारख्या आकाराच्या इथे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ जास्त सैल किंवा जास्त घट्टही मळायचं नाही. तर इथे बघू शकता अशा सारख्या आकाराचे इथे मी पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, गोल गोळे बनवून घेतलेले आहेत. तर हे जे गोळे आहेत हे वाळू नये म्हणून आपल्याला झाकून ठेवायचे आहेत व्यवस्थित. तर गव्हाचं पीठ जसं लागत असेल तशा पद्धतीने आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे आणि याची अशी व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता ही पोळी, त्याच्यामध्ये हा दिसणारा ओवा वगैरे हे पचण्यासाठी खूप छान असते, त्यामुळे मी इथे ओवा ॲड केलेला आहे थोडासा. आणि थंडच मोहन घातलेलं आहे, याच्यामध्ये तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि घट्ट असं याची कणिक मळून अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं पीठ. तर अशा पद्धतीने याची पातळ अशी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटू शकता. तर मुद्दाम प्लॅटफॉर्मवरच लाटली जेणेकरून याचा आकार आपल्याला जेवढ्या पद्धतीने वाढवता येईल तेवढं वाढवू शकतो. तर याला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं कोरडं पीठ याच्यावर भुरभुरवलं आहे तर जेणेकरून याचे लेअर छान सुटतील. इथे बघू शकता बाटी करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, तर अशा पद्धतीने केली तर याला लेअर छान सुटतात. तर थोडंसं परत एकदा तेलाचा हात लावून परत एकदा कोरडं पीठ थोडंसं भुरभुरवलं आहे आणि परत एकदा याला फोल्ड करून घेतलं आहे. साईडनं व्यवस्थित प्रेस करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने याला गोल गोल जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशाच पद्धतीने फोल्ड करत करत याला छान असं गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून याला छान असे लेअर पडतील. तर अशा पद्धतीने फक्त साईडनं जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं याला आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. खूप गोळा दाबून घ्यायचा नाही, नाहीतर लेअर पडणार नाहीत. तर तसंच त्याच पद्धतीने दुसरं एकदा अशाच पद्धतीने पोळी लाटून त्याच्यावर परत एकदा तेल लावून असं फोल्ड करून याच्यावर पीठ छान भुरभुरवलं आहे. तर याने काय होतं की छान तेलात ह्या बाटी सोडल्या की व्यवस्थित याला लेअर तयार होतात. तर बघू शकता फक्त साईडनीच मी याला प्रेस करत आहे, मध्ये दाबत नाही, जेणेकरून याला छान असे लेअर पडतील आणि आतमध्ये घेत घेत साईडचं आपल्याला असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे बघू शकता की छान अशा पद्धतीने याला असेच गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. नेहमीचीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर हा हेल्दी असा डिनर किंवा लंचसाठी प्लॅन करू शकता किंवा कोणी येणार असेल तरी तुम्ही हे बनवू शकता. अशाच पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे. इथं स्टीमरमध्ये इथे राईस कुकर आहे माझ्याकडे, तर याच्यावर पटकन वाफवले जातात. आतमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळून आणि इथे बघू शकता हे चालू करून ठेवलेलं आहे मी इथे. तर यामध्ये आपल्याला थोडासा खाली तेलाचा हात लावून घेतला आहे, जेणेकरून पटकन या जाळीतून हे निघावं, बाटी निघाव्यात आपल्या. तर थोडासा तेलाचा हात इथे पुसून घेतलेला आहे. तर तुम्ही नॉर्मल एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊन किंवा इडली स्टँडमध्येही तुम्ही ह्या बाटी वाफवू शकता, किंवा जशी कोथिंबीर वडी आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन वरती जाळी ठेवून वाफवतो तशी वाफवली तरी चालेल. तर अशा पद्धतीने थोडंसं अंतर ठेवूनच आपल्याला याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. आणि परत एकदा वरून थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. नाही लावला तरी हरकत नाही, पण वरून कोरडं पडू नये म्हणून थोडासा तेलाचा हात लावला. आणि इथे बघू शकता साधं वरण एक वाटी मी तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ मिक्स करून इथे वरून वरण शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान वरण पलीकडे उकळत आहे आणि इथे एका कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. छान एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घातलेले आहेत, हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत आणि इथं कढीपत्ता ॲड केलेला आहे. आणि इथे लसूण मी छान असा कुटून घेतलेला आहे आणि बघू शकता इथे हिंग घातलेला आहे चवीनुसार आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की वरणाला चव अधिक छान येते. तर अशा पद्धतीने ही जी फोडणी आहे ही व्यवस्थित अशा पद्धतीने होऊ द्यायची आहे. आणि बघू शकता याच्यामध्ये माझ्याकडे थोडी कैरी होती त्यामुळे मी ॲड केलेली आहे, नाही घातली तरी हरकत नाही. तर कैरीमुळे वरणाला थोडासा आंबटपणा येणार आहे आणि हे वरण अधिकच चविष्ट असं बनणार आहे, त्यामुळे थोडीशी कैरी ॲड केलेली आहे. आणि इथे बघू शकता एक बारीक चिरलेला कांदा इथे घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आपल्याला तोही छान होऊ द्यायचा आहे, कांदा छान परतला गेला पाहिजे. तर इथे बघू शकता कैरी आणि कांदा व्यवस्थित असं परतून झालेलं आहे आणि यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने याच्यामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. थोडी अर्धा चमचा हळद, एक चमचा इथे लाल तिखट आणि बघू शकता घरचाच गरम मसाला आहे तो मी यामध्ये ॲड केलेला आहे. नाही घातला मसाला तरी हरकत नाही, लाल तिखटाने ही डाळ छान होते. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसारच यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे मी. तर गूळ घातलेला आहे एक चमचा, गूळ पावडर आहे ती, अगदी छोटा एक चमचा, कारण त्याच्यामध्ये मी कैरी वापरलेली आहे, थोडंसं बॅलन्स व्हावं म्हणून मी इथे थोडासा गूळ वापरलेला आहे. परत एकदा थोडंसं वरणातलंच वरचं पाणी घेतलेलं आहे आणि ही जे कोरडे मसाले आहेत जळू नये म्हणून थोडंसं याला छान शिजवून घेत आहे मी. अशा पद्धतीने छान अशी फोडणी तयार झालेली आहे आणि गरम गरम उकळतं वाफवलेलं साधं वरण यामध्ये ॲड करून बघू शकता असं हे फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. शक्यतो हे जे दालबाटीचं जे वरण असतं ते शक्यतो पातळ असतं आणि याला खळखळून अशी एक 10 मिनिट मी याला उकळी येऊ दिली आहे. एकजीव झालेला आहे, सगळे मसाले, आंबटपणा उतरलेला आहे. थोडीशी कच्ची कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि बघू शकता तोपर्यंत या बाटी आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि थंडही झालेल्या आहेत. तर व्यवस्थित अशा पद्धतीने त्या निघालेल्या आहेत. तर त्या बघू शकता अशा पद्धतीने चेक केलेले आहेत मी की त्याच्यामध्ये सुरी घातलेली आहे आणि मग त्याला आपल्याला व्यवस्थित थंड झाल्यावर कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान असे याला लेअर आलेले आहेत आणि अशाच पद्धतीने ह्या मी अशा कट करून घेणार आहे, पण थंड झाल्याशिवाय कट करायच्या नाहीत. तर खूप सोपी अशी पद्धत आहे आणि अतिशय चवीला छान लागतात, नक्की ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने सगळ्या इथे बाटी आहेत मी व्यवस्थित कट करून घेतलेल्या आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता जास्तही कडकडीत गरम नाही, पण याला लेअर सुटावेत म्हणून इथे मी चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यावर तेल मी असे उडवून घेणार आहे, जेणेकरून ह्या बाटी छान आतपर्यंत क्रिस्पी व्हाव्यात. आणि अशा पद्धतीने इथे बघू शकता थोडंसं होऊ दिलेलं आहे आणि असं तेल जर त्यावर उडवलं किंवा छोट्या चमच्यानेही त्याच्यामध्ये वरून उडवू शकता, जसं आपण अनारसा तळतो तशा पद्धतीने ह्या बाटी आपल्याला हळूच अशा तळून घ्यायच्या आहेत.
खूप छान आणि क्रिस्पी लागतात आणि अतिशय चविष्ट लागतात. त्याचं जे डाळ आहे ते अतिशय हेल्दी अशी आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही मायक्रोवेव्हला पण याला छान असं बेक करू शकता. ह्या ज्या बाटी आहेत तशा डायरेक्ट तळायचं नसेल तर. आणि छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला उलटून घ्यायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत ह्या छान तळल्या जाव्यात. आणि अशा पद्धतीने बघू शकता याला अजून तळायचं आहे तरीसुद्धा ह्याला छान असं लेअर दिसत आहेत. तर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ह्या तळल्यावर तर अधिकच छान दिसतात आणि चवीलाही खूप खमंग लागतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूप हेवी होऊन जातात ह्या, दुसरा कुठलाही पदार्थ याला लागत नाही. दाल आणि बाटी खूप छान असा ऑप्शन आहे ना, ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीने याला तळून घ्यायचं आहे. थोडा तळायला वेळ लागेल पण चांगलं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित अशा तळल्या जातील. आणि बघू शकता इथे आपल्याला गॅस थोडासा इथे मंद करून घेतलेला आहे. बारीक आचेवरच याला छान असं तळून घेतलेलं आहे. आणि असं क्रिस्पी असं आपल्याला छान होऊ द्यायचं आहे. त्या बाटी बघू शकता लालसर अशा छान तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता दुसरीही बॅच अशाच पद्धतीने मी तळून घेतलेली आहे. लेअर बघू शकता खूप छान अशा लेअर पडलेल्या आहेत. तर हा दालबाटीचा ऑप्शन नक्की ट्राय करू शकता. रेसिपी जर आवडली तर Like, Share आणि सबस्क्राईब करा.